पण मला खात्री आहे की यावेळचा शाश्वत चेहरा म्हणून माझ्याकडं लोक बघतायत. लोकांची अपेक्षा आहे की ए वाय पाटील ह्या मतदारसंघाचा दोन हजार चोवीसचा आमदार व्हावा. निश्चितपणानं माझी खात्री आई इथलाही या सगळ्या गोष्टीची आमची सगळ्यांची प्रार्थना ऐकल आणि मला दोन हजार चोवीसचा आमदार मला केल्याशिवाय राहणार नाही अशी मला स्वतःला खात्री झालेली आहे. आता विकास प्रवाह काय बोलणार का मी तेव्हा काय बोलत नाही. सगळा मतदारसंघ त्यांचा विकास पर्व बघायला लागले. काय विकास केला आहे, काय त्याबद्दल बोलावं, त्याबद्दल काय काय सांगावं ते थोडंच आहे. म्हणजे सांगायला सुद्धा वेळ अपुरा पडेल एवढा मोठा विकास पर्व त्यांनी केलेला आहे. निधी आणला म्हणतायत, कुठे गेलाय, काय गेलाय याचा पत्ता त्यांनाच नाही. केलेल्या कामाचा दर्जा बघितला तर तो सांगण्यापलीकडे आहे. अशा पद्धतीने विकास केला आहे. हा मतदारसंघ सगळं जाणून आहे.
तुमचे पाहुणे सुद्धा एका बाजूला जनसंपर्क मेळावा घेता, याबद्दल तुम्ही काय सांगा?
आमचे पाहुणे सुद्धा जनसंपर्क मेळावे घेतात. आमच्या तालुक्यामध्ये सुद्धा दोन मेळावे त्यांनी घेतले. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पण त्यावर मी असं सांगू इच्छितो की ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये सर्वांना जनसंपर्क मेळावा घेण्याचा अधिकार आहे.
शेवटच्या क्षणाला ते पाठिंबा देतील का असं वाटतं?
त्या बघूया अजून काय उमेदवारी कुणाला मिळणार आहे, कशी मिळणार आहे, त्यावर आम्ही पुढचं राजकारण या मतदारसंघाचं ठरेल. आणि मला खात्री आहे आम्ही सगळीच एकमताने एकत्र राहू.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.